ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबाची दोनशे डझन अर्पण केलेल्या केळीमध्ये आकर्षक महापूजा. ज्योतिबा मंदिरात ज्योतिबा देवाची आज दोनशे डझन अर्पण केलेल्या केळीमध्ये आकर्षक महापूजा बांधण्यात आली. हजारो भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी गर्दी केली होती.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील श्री ज्योतिबा मंदिरात आज सकाळी श्री ज्योतिबा देवाचा अभिषेक झाल्यानंतर दोनशे डझन अर्पण केलेल्या केळीमध्ये श्री ज्योतिबा देवाची खडी महापूजा बांधण्यात आली होती. गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावातील सुभाष कृष्णनाथ तोरसकर या भक्तांनी केळी अर्पण केल्या होत्या. आजची ही महापूजा विजय भंडारी, प्रकाश सांगळे, प्रसन्न भंडारी, अमित मिटके, समर्थ आमाणे, गणेश झुगर यांनी बांधली होती. ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.